मी छत्रपती शाहू शहाजी लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गंभीरपरपणे प्रतिज्ञा करतो की <clears throat> मी विधीद्वारा स्थापित भारतीय प्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करीन आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नक्कीने पार पाडेन श्री धैर्यशील संभाजीराव माने